मीरा भाईंदर शहरात खड्ड्यांच्या विषयावरून राजकारण तापले.
बाईस करोड़ का हिसाब दो, हिसाब दो, हिसाब दो, बाईस करोड़ का हिसाब दो, हिसाब दो, हिसाब दो.
दोन वर्षांपूर्वी एम एम आर डी एने काशीमिरा ते गोल्डन नेस्ट पर्यंत बावीस करोड रुपये खर्च करून बनवलेल्या रस्त्यावर खड्डेच खड्डे. आमदार गीता जैन यांनी एम एम आर डी एच्या ठेकेदारावर चोवीस तासात कारवाई करण्याची घेतली होती जबाबदारी. मात्र चोवीस तासाचे पंधरा दिवस झाले, मात्र रस्ताही दुरुस्त करण्यात आला नाही आणि ठेकेदारावर कारवाई करण्यात आली नाही. यामुळे मीरा भाईंदर शहरात भाजपने आंदोलन केलं. मीरा रोडच्या दीपक हॉस्पिटल परिसरात मुख्य रस्त्यावर भाजपचा खड्डे भरो आंदोलन. दिनांक नऊ जुलै रोजी एम एम आर डी एच्या आयुक्तांना आमदार गीता जैन यांनी पत्र देऊन देखील आजपर्यंत रस्त्यावरील खड्डे जशास तसे.
और ये रोड को भी अगर बहुत ख़राब है, अगर नहीं बिल्कुल ही ख़राब है वो रोड, और शायद एक्सीडेंट होने के चांसेस है, तो ये मैं जिम्मेदारी से कहती हूँ कि इस रोड को अब चौबीस घंटे के अंदर ठीक कराऊंगी, क्योंकि इसका संज्ञान लेके मैंने मुख्यमंत्री जी को एक ज्ञापन दिया है और उन्होंने ऑर्डर किए हैं कि ये जल्द से जल्द ठीक हो जाए. और M M R D A commissioner Mukherjee साहब को भी मेरा ये संज्ञान गया है, मैं खुद मिली हूँ और पर्सनली उनको इस बात से अवगत कराया है कि इस ठेकेदार ने इतनी बड़ी गलती यहाँ की है और उसको जल्दी से जल्दी सुधारा जाए, उसकी डिपॉजिट जब्त की जाए और उसको काली यादी में डाला जाए. और मुझे लगता है कि बहुत जल्दी इसका असर होगा और चौबीस घंटे में शायद रोड ठीक करना चालू होगा.
काय मागणी आहे?
बघा, मीरा भाईंदर महानगरपालिका हद्दीतला हा रोड महापालिकाचा मालकीची आहे. बावीस करोड रुपये दोन हजार बावीसला एम एम आर डी एनी खर्च केले होते, हा रस्त्याचा नवीनीकरण केला. दोन वर्षामध्येच रोडमध्ये एवढे खड्डे झाले की याचा स्पष्ट दिसतो की भ्रष्टाचार झालेला आहे. सन्मान्य आमचे विधायकांनी या रोडचं उद्घाटन करताना सांगितलं होतं की हा रस्ता अठरा ते वीस वर्ष टिकणार आहे. दोन वर्षातच टिकलं हे तेही कबूल करतात, तेही मा-, तेही मान्य करतात की रोडची हालत खराब आहे. म्हणून त्यांनी सरकारकडे मागणी केली आहे की कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करा आणि त्यांच्याकडनं पैसे वसूल करा आणि चोवीस तासामध्ये हा रस्ता दुरुस्ती होईल. गेल्या पंधरा दिवसापासून आम्ही वाट बघतोय की चोवीस तास कधी पूर्ण होणार, रस्त्यात खड्डे भरले गेलेले नाही आहे, म्हणून आज आम्हाला नाईलाज खड्डे भरण्यासाठी यावं लागलं.
मात्र आता भाजपच्या आंदोलनानंतर या रस्त्यावरील खड्डे कधी भरणार हा आता राजकीय विषय बनला आहे. याच खड्ड्यांबाबत पुढील अपडेट मिळवण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा व पाहत रहा Satya Parichit News.